दहावी व बारावीच्या परीक्षाच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांना वेळेत परीक्षा केंद्रावर पोहोचता यावे, यासाठी पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे आणि सह आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे शहर वाहतूक विभागाकडून विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. परीक्षेच्या दिवशी उशीर होणे, वाहन बिघाड, वाहतूक कोंडी आदी कारणामुळे अडचणीत सापडलेल्या विद्यार्थ्यांच्या मदतीला वाहतूक पोलीस सज्ज झाले आहेत. त्यानुसार रस्त्यावर चोपन्न रायडर्स तैनात केले असून ट्रॅफिक कंट्रोल व्हॉट्सअप क्रमांक व ट्रॅफिक कंट्रोल हेल्प हेल्पलाईनसह अठरा वाहतूक युनिटमध्ये संपर्क साधण्यासाठी हेल्पलाईन क्रमांक जारी केला आहे. तरी परीक्षेला पोहोचण्यात रस्त्यावर अडचणी उद्भवल्यास वाहतूक पोलिसांच्या हेल्पलाईनवर संपर्क साधावा, असे आवाहन वाहतूक उपायुक्त पंकज शिरसाट यांनी आज केले. महाराष्ट्र राज्य माध्यमिक दहावी आणि उच्च माध्यमिक बारावी शालांत प्रमाणपत्र परीक्षा अनुक्रमे दहा फेब्रुवारी आणि वीस फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. ह्या परीक्षांकरिता ठाणे पोलीस आयुक्तालयातील एक ते पाच परिमंडळात इयत्ता बारावीची एकूण एकशे सव्वीस केंद्रे तर इयत्ता दहावीची एकूण दोनशे बा तेवीस केंद्र आहेत. ह्या परीक्षा केंद्रावर परीक्षेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना रस्त्यावर कोणत्याही कारणामुळे अडचण उद्भवल्यास चोपन्न रायडर्स सज्ज ठेवले आहेत. याकरिता विद्यार्थी अथवा पालकांनी वाहतूक विभागाच्या ट्रॅफिक कंट्रोल हेल्पलाईन क्रमांक ब्याऐंशी शहाऐंशी तीस शून्य तीन शून्य शून्य व ब्याऐंशी शहाऐंशी चारशे चारशे तसेच ट्रॅफिक कंट्रोल व्हॉट्सअप क्रमांक सत्तर एकोणचाळीस शून्य शून्य अडोतीस सहासष्ट आणि अठरा वाहतूक युनिटमध्येही हेल्पलाईन क्रमांक उपलब्ध केले आहेत. याशिवाय नियंत्रण कक्षातही तीन वाहने तैनात असणार आहेत. परीक्षा काळात रस्त्यावर अडचणी संबंधित माहिती मिळताच वाहतूक पोलिसांकडून तातडीने घटनास्थळी पोहोचून वाहतुकीतील अडथळे दूर करीत विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रावर सुरक्षितपणे पोहोचवण्यासाठी मदत केली जाणार आहे. ही सुविधा केवळ परीक्षा कालावधीसाठी उपलब्ध आहे. परीक्षा कालावधीत पालकांनी तसेच नागरिकांनीही या उपक्रमात सहकार्य करावे, असे आवाहन वाहतूक विभागाच्या वतीने उपायुक्त पंकज शिरसाट यांनी केले आहे.
मागच्या वर्षी आपलं पहिलं वर्ष होतं या उपक्रमासाठी. ठाणे आयुक्तालयात बऱ्याच ठिकाणी मोठे मोठे प्रोजेक्ट चालू आहेत. मेट्रो असेल, समृद्धी महामार्ग असेल, मर्जिंगचं काम असेल, विविध ब्रिजेस बंद केलेले आहेत, त्याचं डेव्हलपमेंटचं काम चालू आहे. तर या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपल्याला वाहतूक कोंडीचा सामोरे जावं लागतं. त्याचा त्रास विद्यार्थ्यांना होऊ नये यासाठी आपण पूर्ण क्षमतेने आपला एक्स्ट्रा मॅनपॉवरही आपण टाकत आहोत. तरी पण त्याच्यासाठी स्पेशलाइज एक चोपन्न रायडर्सची नेमणूक आपण केलेली आहे की प्रत्येक विभागात तीन रायडर्स जे असतील ते त्यांना आपण अलर्ट मोडवर परीक्षा केंद्रावर पोहोचवण्यासाठी ठेवलेलं आहे, ज्याच्यात कॉल येतील आणि त्याच्यात संबंधित विद्यार्थी किंवा पालक त्याचं लोकेशन शेअर करतील, लाईव्ह लोकेशन. त्या लाईव्ह लोकेशनवर आपले अंमलदार अधिकारी पोहोचतील आणि त्याला तिथनं त्याच्या परीक्षा केंद्रापर्यंत सुरक्षित आणि वेळेत पोहोचवतील.
सर, किती रायडर्स आहेत एकूण?
चोपन्न रायडर्स आहेत, अठरा वाहतूक विभागामधले चोपन्न रायडर्सची आपण नेमणूक केली.
महिला कॉन्स्टेबलची नेमणूक केली आहे.
गरज भासल्यास तसंही आपण त्याची नेमणूक करण्याचा विचार आहोत, पण आपल्याकडे महिला अंमलदार त्या संख्येने नाहीत, त्याच्यामुळे थोडंसं ते होईल की नाही याच्याबाबत साशंक नाही.
सर, अवजड वाहनांसाठी काय नियम?
अवजड वाहनांसाठी आपण स्ट्रिक्टली त्यावेळेस पीक पिरियड्समध्ये त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत. आले इन आज जर आलेच तर त्यांच्यावर त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करण्यात.
हे ठाणे आयुक्तालयापर्यंत आहे की फक्त ठाणे सिटीपर्यंत?
पूर्ण ठाणे आयुक्तालयात म्हणजे ठाणा, बदलापूर, अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण, डोंबिवली, इव्हन भिवंडी.
तर काय आवाहन कराल विद्यार्थ्यांना?
विद्यार्थ्यांना आवाहन करेन की आपण वेळेत घरातनं निघा आणि वेळेत एक पोचा. रस्त्यामध्ये जाताना पहिले गुगल मॅप्स वर एकदा आपण आपलं त्याच्यावर घराच्या बाहेर पडताना गुगल मॅप्स मॅप्स बघून त्याच्यानुसार आपण आपला वेळ कालावधी जो आहे पोहोचण्याचा तो ठरवावा आणि त्यानुसार कारवाई.